अतिवृष्टीचा फटका फळबागांना सुद्धा बसलाय. Paithan जवळील मोसंबीच्या बागांमध्ये कमरे इतकं पाणी साचलंय, तर झाडाला लागलेली मोसंबी पाण्यात बुडाली. त्यामुळे मोसंबीचं पीक वाया गेलंय, याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय.
जी सहा एकर मोसंबी आहे साहेब, एक एक हजार झाड आहे सर्वसाधारण.
त्या बागेत.
पूर्णपणे माल गेलेला आहे. माल असं सडू लागलाय पूर्ण. जवळपास पाच ते सहा लाखाचं माझं खर्च झाला होता. वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान झालंय साहेब. एका रात्रीत होत्याच्या नव्हतं झालं साहेब. काहीच नाही राहिलंय शिल्लक. सरकारकडनंच अपेक्षा आहेत आता.
पूर्ण टोटल हीच अवस्था झालेली आहे साहेब. टोटल अशीच नुकसान झालेली शेतीची. तुम्हाला सांगतो मी, ह्या बगीच्याची नुकसान इतकी मोठी झालेली काही भरून पण निघणार नाही. सरकारकडून हिचे काही दिले जाणार नाही आम्हाला माहिती. हिचे एक लाख रुपये बी अनुदान दिले हेक्टर तरी पुरणार नाही साहेब. हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे शेती, पूर्ण टोटल काहीच राहिलेलं नाही.
Marathwada तलं चित्र किती भयावह आहे आणि शेतकरी कसा देशोधडीला लागलाय त्याचं हे उदाहरण. मी सध्या Paithan तालुक्यात आहे. Paithan हा मोसंबीचा आगार म्हणून ओळखलं जातं आणि त्या बागा कशा पाण्यात आहेत. हा खरं तर Jayakwadiचा जे पाणी सोडलं त्यामुळे हे शेतकऱ्यांवरती संकट ओढावलेलं आहे. तीन हजार क्युसेक्स एवढा विसर्ग झाला आणि त्यानंतर या मोसंबीच्या बागा पूर्णपणे या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. आत्ता तरी पाणी ओसरलं, मात्र काही वेळापूर्वी इथं प्रचंड पाणी होतं आणि या मोसंबीच्या बागा दिसत देखील नव्हत्या. आता ही सगळी पिकं तुम्हाला मी दाखवतो. ही पिकं सगळी पाण्यामध्ये आहेत. ही फळं पाण्यामध्ये सडून जातील आणि खरं तर हा काढणीला आलेला मोसंबीचा बाग बगीचा आहे. मात्र आता ही पाण्यात पिकं राहिली तर ते पूर्णपणे सडून जातील. कधी काळी या मोसंबीला दहा वीस रुपये किलोचा भाव मिळायचा, मात्र आता एक रुपया देखील मिळेल का नाही अशा प्रकारची स्थिती आहे. खरं तर सर्वसामान्य शेतकरी या जे झाड आहेत त्याला मुलाबाळाप्रमाणे जपतो, त्याचं फळ कधी घ्यायचं, ते कधी बाजारात न्यायचं या सगळ्याचं नियोजन करतो. मात्र त्या नियोजनावर निसर्ग कशा प्रकारे पाणी फिरतो त्याचं हे उदाहरण म्हणता येईल. हे पाणी जर असंच या ठिकाणी राहिलं, चोवीस तास पाणी जर राहिलं तर अशा पिवळ्या मोसंब्या पडतील आणि हे नुसत्या मोसंब्याच पिवळ्या पडणार नाही तर शेतकऱ्याचं भविष्य असं पिवळं पडेल, ते खाली गळून पडेल, पानगळती होईल आणि ज्याच्यावर दिवाळी करायची होती, जे मोसंबीचा जो बाग आहे तो काढणीला आलेला होता, मात्र आता दिवाळी कशी करायची, नाहीतर शेतकऱ्यांचं दिवाळं निघालंय आणि त्याला कारणीभूत आहे लहरी निसर्ग आणि Jayakwadiतून सोडलेलं पाणी. कॅमेरामन Dhananjay darungate मी Krishna kende, Abp majha, Jayakwadi, Chhatrapati Sambhajinagar.